आज आपण बघतोय मस्त असा चमचमीत आणि झणझणीत मसाला पाव ही रेसिपी. त्याच्यासाठी एका पॅनमध्ये बटर घातलं, त्याच्यामध्ये भरपूर कांदा घातला, टोमॅटो घातला बारीक चिरलेला आणि त्याला एक दोन वाफ काढून घेतल्या. त्याच्यानंतर पुन्हा झाकण काढून त्याच्यामध्ये थोडंसं बटर घातलं, त्याच्यानंतर लाल तिखट घातलं, पावभाजी मसाला घातला, मीठ घातलं आणि पुन्हा हे सगळं जे काही मिश्रण आपण केलंय ते सगळं एकजीव करून घेतलं. एक चमचा त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घातली, भरपूर कोथिंबीर घातली आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा, त्यांनी चव मस्त येते एकदम. आणि एका तव्यावरती आपण जो काही पाव आहे तो भाजून घेणार आहे, त्याला बटर लावला, लाल तिखट स्प्रिंकल केलं, कोथिंबीर घातली आणि दोन्ही बाजूनी मस्त असा पाव हा खरपूस भाजून घेतला. त्याच्यानंतर मसाला पावची जी भाजी केली ती घातली, कोथिंबीर घातली आणि हा पाव पुन्हा बटर लावून दोन्ही बाजूनी मस्त असा भाजून घेतला आणि आपला गरमागरम चमचमीत आणि मसाला पाव तयार आहे. धन्यवाद, लवकरच भेटूया.